नमस्कार, मी नागेश कनशेट्टी आहे. हुलजंतीमध्ये आता सध्या घडीला तर अ, तीन ग्रुप होते. अ, अवताडे आणि परिचारक मालकांचा ग्रुप हे भारतीय जनता पार्टीचे दोन गट होते आणि राष्ट्रवादीचं एक गट होतं. त्याच्यामुळे आता तिन्ही गट एकत्र आहेत काय, त्याच्यामुळे इथं हुलजंतीत जवळजवळ नव्वद टक्के होईल सगळं व्यवस्थित भाजप.
भाजप अशा पद्धतीने भाजप म्हणलं कसं होणार चालणार, बाकी पण मग उमेदवार आहेत.
नाही, आता उमेदवार जे आहेत ना, दोन्ही उमेदवार दोन्ही उमेदवार लोकांच्या मदतीला धावून जाणारे आहेत. हनुमंत शेठ दुधाळ हा दिलदार माणूस आहे, दिलदार स्वभावाचा माणूस आहे, सरळ हाताने मदत करणारे आहे, कोणाचं अडीअडचण बघणारा माणूस आहे. त्याच्यामुळं लोकांची पण पसंती आहे की बाबा हनुमंत शेठ दुधाळ यांना संधी द्यावं, ही लोकांची पण पसंती आहे ग्राउंड लेवलला.
मात्र या ठिकाणी आपण पाहतो की या ठिकाणी भाजप पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून काम करताय या ठिकाणी. मात्र या ठिकाणी समविचार आघाडी म्हणून शिवानंद पाटील आहेत, ते त्याच्यासोबत तुमचा संबंध आहे. काय त्यांची भूमिका काय असणार आहे, काय त्यांचा आदेश काय?
नाही, शिवानंद शिवानंद पाटील साहेबांचेच आम्ही कार्यकर्ता आहोत काय, त्याच्यामुळे शिवानंद पाटील साहेबांचं काय आम्हाला फोन वगैरे आलेलं नाही, ह्या ह्यांचं काम करा त्यांचं काम करा, हे काय त्यांनी आम्हालाच नाही सांगितले काय, त्यांचं काय असं म्हणजे आम्हाला असं दबाव पण नाही. मग ते
याचा अर्थ काय, ते भाजपच्या भाजपचेच आहेत असा आदेश काय
ते भाजपचंच आहेत ना, भाजपचेच काम करतात. नाहीतर आम्ही इथं बसलो पण नसतो. आम्ही दोघं आम्ही असं जर असलो असतो ना, त्यांनी जर बोलले असते आम्हाला तर आम्ही दोघं इथं बसलो असतो. आम्ही हे सगळे परिचारक गटाचे आहेत, माळाप्पा पुजारी हे सगळे परिचारक गटाचे आहेत, शिवानंद मालकाचेच माणसं आहेत आम्ही सगळं कट्टर.
म्हणजे परिचारक भाजप
त्याच्यामुळे त्यांनी सांगितले असतं तर आम्ही इथं दिसलो नसतो.
म्हणजे गावात काय समस्या
समस्या आहेत आता झालेल्या पण आहेत, प्रगतीपथावर पण आहेत बऱ्यापैकी, म्हणजे समस्याचं काही नाही.
काय सांगाल, काय कामं झाले, काय आमदार साहेबांच्या
नाही, आता रस्त्याचं तर काम झालेलं आहे, गावातले गटारीचं काम झालेलं आहे, आहेत सगळं काय व्यवस्थित आहे.
या ठिकाणी उमेदवार टीका केली जाते की ते पुण्याला राहतात, हनुमंत दुधाळ हे पुण्याला राहतात, इकडे ते इथं नसतात, अशा प्रकारे टीका केली जाते, काय सांगाल?
ते माणूस पुण्यात राहू द्या कुठं पण राहू द्या, पण इथलं हुलजंतीचं एखादा फोन गेलं संध्याकाळी हजर असतो तो माणूस, आणि ते लोकांचे कामं अडीअडचण सोडवतात, त्यांनी पुण्यात राहून सोडवतात,
गोरगरिबांचं
गोरगरिबांचं सगळं काम बघतात त्यांनी. त्याच्यामुळे ते पुण्यात राहिलं काय आणि कुठं त्याचं काही एवढं इफेक्ट पडणार नाही. ते गरिबीतून वर गेलेले आहेत, त्याच्यामुळे गरिबासाठीच झटतात, ते लढतात. कोणाचं प्रसंग असलं अडीअडचण असलं ते सोडवतात. ते पुण्याचं असलं काय काय त्याचं काही इफेक्ट इथं होत नाही. दोन्ही उमेदवार इथून जवळजवळ तुम्हाला सांगितलं ना अगोदर सांगितल्याप्रमाणे नव्वद टक्के चालणार आहेत, हां मतदान होणार.
नव्वद टक्के या ठिकाणी मतदान हे दुधाळ शेठ म्हणजे संगीता दुधाळ तुमच्या आणि अर्जुन मलाळेच्या पाठीशी राहणार भाजपच्या.
आणि अर्जुन मलाळे हां हां हो हो जे काय लोकांचे काम करत होते, लोकांची मदत सेवा करत होते ना, ते सगळे लोक एकत्रित येतात. तीन गट होते, ते तिन्ही गट एकत्र आहे.
ते काय एकंदरीत?
जाता जाता मतदारांना काय सांगा?
मतदारांना दोघं होतकरू उमेदवार आहेत, अ, लोकांचे कामं करणारे उमेदवार आहेत, त्याच्यामुळं तुम्ही त्यांच्या सोबत राहावा, त्यांच्या पाठीशी राहावा. वर पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्याच्यामुळं अ, तुमचे कामं पण होतील, हेच आवाहन करतो मतदारांना.